हॅलो स्टुडंट, आज पाहणार आहोत इंग्रजीमधले अत्यंत महत्त्वाचे आणि जादुई मॅजिकल अशा प्रकारचे रूल्स. हे रूल्स जर तुम्ही शिकून घेतले तर ते रूल्स तुम्हाला इंग्रजी वाचनासाठी, इंग्रजीमध्ये कोणतंही वाक्य लिहित असताना, इवन इंग्रजीमध्ये बोलत असताना सगळीकडे तुम्हाला हे नियम जे आहेत ते उपयोगाला येणार आहेत. मी तर म्हणेल की प्रत्येकाने हे 8 नियम जे आहेत तर ते अगदी पाठ करून टाकावेत, लिहून लिहून घोकून तुम्हाला जसं जमेल तसं, परंतु हे रूल्स तुम्ही पक्के केले पाहिजेत. चला तर बघूया असे हे कोणते रूल्स आहेत ज्याच्यामुळे की तुमचं अख्खं आयुष्य सुद्धा बदलू शकणार आहे. कदाचित नव्हे तर नक्कीच तुमचं आयुष्य बदलून टाकणारे हे 8 रूल्स असणार आहेत. हे जर शिकलात तर इंग्रजीमध्ये तुम्हाला काहीही अशक्य नाही आणि एकदा का सगळं शक्य व्हायला सुरुवात झाली की नक्कीच तुमचं आयुष्य हे नक्कीच ब्राईट बनणार आहे. चला तर बघूया कोणते आहेत ते 8 महत्त्वाचे रूल्स. मग तुम्ही विद्यार्थी असो किंवा तुम्ही जॉब करणारे असो किंवा तुम्ही एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे असो, हे 8 रूल्स जे आहेत ते अत्यंत इम्पॉर्टंट आहेत. These are very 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 important rules. Okay, so बघूया हे कोणते कोणते रूल्स आहेत ते नीट समजून घेऊया जेणेकरून की तुम्हाला ते उपयोगाला येतील. सो मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. So student, बघूया जास्त वेळ न घालवता. पहा, मी बरेचसे रूल्स इथे तुम्हाला लिहिलेले दिसतही असतील परंतु ते असे समजणार नाहीत. So let us explain it. तर पहा, पहिला महत्वाचा रूल लक्षात घ्यायचा आहे ऍडजेक्टिव्ह आणि ऍडव्हर्बच्या बाबतीमध्ये. काय रूल आहे आणि तो कसा लक्षात ठेवायचा आहे का? तर बघा, कुठल्याही प्रकारचं ऍडजेक्टिव्ह आपण कसं लिहित असतो आणि त्याची स्पेसिफिक जागा कोणती आहे ते लक्षात घ्यायचं आहे. सो मी इथे तुम्हाला ऍडजेक्टिव्ह, ऍडव्हर्ब हे सर्व काही डिटेल्स सांगणार नाही आहे. फक्त हे रूल्स कसे फॉलो करायचे, विशेष करून लिहिताना, बोलताना आणि वाचताना सुद्धा आपल्याला ते नीट वाचता आले पाहिजेत. वाचलं की तुम्हाला ते समजणार पण आहे. सो पहा, ऍडजेक्टिव्ह नेमके कुठे येत असतात तर तुम्हाला माहिती आहे की ऍडजेक्टिव्ह जे आहेत तर ते नावाबद्दल विशेष माहिती सांगत असतात. सो बघा, इथे जर तुम्ही पाहिलं तर मॅन हे नाऊन दिसेल तुम्हाला. मॅनच्या अगोदर जो शब्द आलेला आहे रिच, हा आहे ऍडजेक्टिव्ह. का? कारण त्याची प्लेस लक्षात घ्यायची आहे. नावाच्या अगोदर ऍडजेक्टिव्ह येत असतं, नावाच्या अगोदर, नाऊनच्या अगोदर. सो मॅन हे नाऊन आहे, ड्रायव्हर हे नाऊन आहे, नाऊनच्या अगोदर स्लो हे ऍडजेक्टिव्ह आलेलं आहे. सो तुम्हाला सगळीकडे जेव्हा तुम्ही पाहाल त्यावेळेस ऍडजेक्टिव्ह कुठं आलेलं असतं तर ते नाऊनच्या अगोदर आलेलं असतं. आता याच्यानंतर म्हणजे ही प्लेस लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या मिस्टेक्स होणार नाही.
त्यानंतर पाहूया ॲडव्हर्ब्स. सो ॲडव्हर्ब्स काय असतात? तर नावानुसारच पहा, ॲडव्हर्ब्स ॲड करतो कुणाला? व्हर्बला. सो याच्यामध्येच त्याचं नाव आहे ॲडव्हर्ब्स. It adds verbs, म्हणजे तो व्हर्बमध्ये, क्रियापदामध्ये काहीतरी भर घालतो, काहीतरी वेगळी अशी माहिती तो सांगतो. सो बघा कशा पद्धतीनं, he drive slowly, तो ड्राईव्ह करतो. हे ड्राईव्ह हे व्हर्ब आहे, तो व्हर्बमध्ये अधिकची माहिती सांगतो. तो ड्राईव्ह करतो, पण तो कशी ड्राईव्ह करतो? स्लोली. स्लोली तो ती ड्राईव्ह कशी करतो हे सांगितलेलं आहे, म्हणून हा आहे ॲडव्हर्ब. आणि लक्षात ठेवा, ॲडव्हर्ब केव्हा येतो? तर तो नेहमी व्हर्बच्या नंतर येत असतो, व्हर्बच्या नंतर येत असतो. सो ॲडजेक्टिव्ह आणि ॲडव्हर्ब मध्ये हा फरक आहे, लक्षात घ्या की ॲडजेक्टिव्ह नाउनच्या आधी येत असतं आणि ॲडव्हर्ब हे व्हर्बच्या नंतर येत असतं. आणखी एक विशेष रूल तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे ॲडव्हर्बच्या बाबतीत की जनरली ॲडव्हर्ब जे आहेत ते बहुतेक सारे ॲडव्हर्ब्स हे शेवटी LY लागतो. ॲडजेक्टिव्हला LY लावलं की ॲडव्हर्ब तयार होतो. जसं की पहा, स्लो, स्लो हे ॲडजेक्टिव्ह आहे, या स्लोला LY लावलं तर स्लोली हे ॲडव्हर्ब तयार झाले. सो स्लोली इथं काय आहे? It is adverb. Okay, LY लावायचं कशाला? ॲडजेक्टिव्हला. ॲडजेक्टिव्हला LY लागलं की ॲडव्हर्ब्स तयार होतात. ओके, सो काही असे शब्द आहेत पहा की जे ॲडजेक्टिव्ह आणि ॲडव्हर्ब सेम आहेत, सेम, तिथे LY लागत नाही. जसं की फास्ट शब्द आहे, हार्ड शब्द आहे. सो याला मोस्टली ॲडजेक्टिव्ह आणि ॲडव्हर्ब दोन्ही फॉर्म वापरल्या जातात. सो फास्ट हे ॲडजेक्टिव्ह म्हणूनही वापरल्या जातो आणि ॲडव्हर्ब म्हणूनही फास्ट वापरल्या जातो. तसंच हार्ड पण ॲडजेक्टिव्ह म्हणूनही हार्ड शब्द वापरला जातो आणि ॲडव्हर्ब म्हणून सुद्धा हा शब्द काम करतो. मग इथे जरी LY लावलेले नसतील तरी सुद्धा. ओके, सो हे तुम्ही अपवाद म्हणू शकता. त्यानंतर पहा, नेक्स्ट रूल आपल्याला लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजे होमोफोन्स. काय असतात हे होमोफोन्स आणि का लक्षात घ्यायचे, कसे लक्षात घ्यायचे? तर होमोफोन्स म्हणजे असे शब्द असतात बघा की ज्यांचे उच्चार सारखे असतात, त्यांचे उच्चार सारखे असतात परंतु त्यांचे स्पेलिंग वेगळे असतात. तर कसे आहेत ते शब्द बघा. आता ह्या शब्दांचे उच्चार पहा, सेम आहेत. There, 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 एकच उच्चार आहे तिन्हीचा पण. हे पण देअरच आहे, हे पण देअर आहे, हे पण देअर आहे, पण याचे स्पेलिंग वेगवेगळे आहेत. याचे स्पेलिंग there म्हणजे हा आहे they are. Okay, शॉर्ट फॉर्म आहे हा there. So याला पण आपण देअर वाचतो, यालाही देअर वाचतो, याला पण देअर वाचतो, पण तिन्हीचे पण स्पेलिंग वेगळे आहेत आणि त्यांचे अर्थ सुद्धा वेगळे आहेत. सो असे जेव्हा शब्द येतात ना तेव्हा कन्फ्यूज होतात विद्यार्थी की हा नेमका कोणता, हा नेमका कोणता, कोणता लिहायचा, तर तो अर्थानुसार आपल्याला लिहावा लागतो. जसं की there, suppose they are असेल तर वाक्याच्या सुरुवातीला आलेला असेल तर ते सब्जेक्ट म्हणून आलेला असेल तर मग त्यावेळेस त्याचा अर्थ असेल they are किंवा दे वर. ओके, आता हा देअर जो आहे, देअर म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे, उच्चार देअरच आहे, पण आपल्याला जर त्यांचा, त्यांची, त्यांचे या अर्थाने लिहायचं असेल तर हे स्पेलिंग लिहावं लागेल, तेथे या अर्थाने असेल तर हे स्पेलिंग लिहावं लागेल. सो अशा पद्धतीनं युअर हे your, I I हे दोन्ही पण आयचे स्पेलिंग, हे उच्चार सेम आहेत पण स्पेलिंग वेगळे आहेत. सो असे जे काही होमोफोन्स आहेत या होमोफोन्सचा विशेषत्वाने तुम्हाला अभ्यास करावा लागेल तर जर तुम्हाला तुमचं इंग्रजी पक्क करायचं असेल तर. नेक्स्ट रूल आहे कंजंक्शन्स. सो पहा स्टुडंट्स, इथे मी सर्व तुम्हाला कोणते रूल्स तुम्ही इंग्रजी पक्क येण्यासाठी कोणते रूल्स आवश्यक आहेत, तुमचं इंग्रजी पक्क होण्यासाठी मी काय करायला हवं असं खूप जणांचं म्हणणं असतं, तर त्यासाठी मी हे रूल्स तुमच्यासाठी आणलेले आहेत, जेणेकरून की हे रूल्स तुम्ही केले पक्के तर तुमचं इंग्रजी नक्कीच पक्क होणार आहे. पण मी इथे शॉर्ट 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 माहिती सांगते आहे. तुम्हाला जर याच्यावर किंवा यापैकी कोणत्याही एखाद्या बीटवर जर डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका, मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर डिटेलमध्ये जरूर बनवेल. सो पहा, त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे कंजंक्शन्स. कंजंक्शन्स म्हणजे जोडणारे शब्द. असे हे शब्द असतात की ते हे जे शब्द असतात जोडणारे शब्द, ते कधी कधी दोन शब्दांना जोडतात, कधी कधी दोन वाक्यांना जोडतात. तर आपल्याला असं खूप वेळेस काम पडतं की दोन शब्द एकत्र जोडायचे असतात किंवा दोन वाक्य जोडायची असतात, तर त्यावेळेस आपण जे शब्द वापरतो तर ते असतात कंजंक्शन्स. जसं की बघा, but, and, so, or, that, while, WH चे बरेचसे वर्ड्स हे सुद्धा आपण कंजंक्शन्स म्हणून वापरत असतो. सो हे जे सगळे कंजंक्शन्स आहेत ह्या सगळ्या कंजंक्शन्सचा जर तुम्ही नीट अभ्यास केलात तर तुमचे वाक्य जे आहेत तर ते तुम्हाला मोठे मोठे वाक्य बनवण्यासाठी सुद्धा त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. बरेचसे विद्यार्थी आहेत, बरेचसे जॉब होल्डर्स आहेत, बरेचसे MPSC UPSC सारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे आहेत. सो त्यांना हे मोठे मोठे सेंटेन्सेस लिहायचं काम पडतं. सो त्यावेळेस तुम्हाला याचा उपयोग करता येतो. फक्त त्याचे योग्य अर्थ कळाले पाहिजेत, म्हणजे तुम्हाला दोन सेंटेन्सेस जॉईन करता येतात. जसं की बघा, बट शब्द आहे. बट शब्द आपण कुठे वापरत असतो, तर समजा एखादी गोष्ट पहिल्या वाक्याच्या विरुद्ध दुसऱ्या वाक्यात सांगायची असेल, म्हणजे कॉन्ट्रास्ट सांगायचा असेल, विरुद्ध सांगायचं असेल एखादी गोष्ट पहिल्या वाक्यापेक्षा दुसऱ्या वाक्यात, तेव्हा आपण बट वापरतो. फॉर एक्झाम्पल बघा, he want to buy a mobile.
त्याला एक मोबाईल विकत घ्यायची इच्छा आहे, पण पण आला ना, पण आला म्हणजे पहिल्या वाक्याची जी क्रिया आहे त्याचा उलटा अर्थ असणार आहे. So but he is very poor, पण तो खूप गरीब आहे, तो मोबाईल सुद्धा घेऊ शकणार नाही. म्हणजे पहा, पहिल्या अर्थाचा वेगळा अर्थ आहे, इथं घ्यायचा आहे फोन पण इथं घेऊ शकत नाहीये. सो हे आपण विरुद्ध अर्थ दाखवण्यासाठी बट वापरतो. अँड शब्द तर तुम्हाला माहितीच आहे की आपण दोन शब्द जोडण्यासाठी आपण वापरतो. Pen and pencil, book and notebook, अशा प्रकारे. He is clever and kind, अशा प्रकारे. सो अँड हे आपण दोन शब्दांना जोडायलाही वापरतो, दोन वाक्यांना जोडायला सुद्धा आपण अँड वापरत असतो, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर सो आहे, सो म्हणजे म्हणून त्याचा अर्थ होतो मराठीमध्ये. ऑर, ऑर म्हणजे किंवा, दिस ऑर that, अशा प्रकारे ऑरचा उपयोग करतो. आणि असे बरेचसे कंजंक्शन्स आहेत. WH चे वर्ड्स जे आहेत ते सर्व WH चे वर्ड्स हे कंजंक्शन म्हणूनही काम करतात. सो याचा डिटेल व्हिडिओ सुद्धा आपला अपलोडेड आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही सेपरेट कंजंक्शन्स हे तुम्ही पाहू शकता, त्यावर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळेलच. नेक्स्ट पाहणार आहात तुम्ही, तुम्हाला जर काही अडचणी येत असतील, बऱ्याच जणांना आपले सर्व व्हिडिओज हवे आहेत पण ते पाहायचे कसे ते कळत नाही आहेत. सो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे, खूप जणांना सांगूनही समजत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्यामध्ये मी तुम्हाला तुम्ही सांगाल त्याप्रमाणे व्हिडिओ सेंड करत जाईल. सो पहा, नेक्स्ट रूल आहे सेंटेन्स कन्स्ट्रक्शन. ठीक आहे. सो आता काय करायचं तर सेंटेन्स कन्स्ट्रक्शनकडे आपल्याला खूप महत्त्व आहे आणि त्यासाठी आपल्याला सेंटेन्स कन्स्ट्रक्शनकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर मग कोणते सेंटेन्सेस आणि त्याचं कसं कन्स्ट्रक्शन असेल आणि ते कसे लक्षात ठेवायचे आहेत, तर पहा, मेनली सेंटेन्सेस जे असतात तुमचे, आपण आपल्या सोप्या अभ्यासासाठी आपण त्याचं वेगळ्या प्रकारचं क्लासिफिकेशन म्हणेल मी इथे तुम्हाला, की इथे जे वाक्य लिहिलेले आहे ते असे वाक्य आहेत की ज्यामध्ये क्रिया आहे आणि ज्यामध्ये क्रिया नाही. सो तुम्हाला तर माहिती आहे की कुठल्याही वाक्यांमध्ये क्रिया आवश्यक असते, क्रिया दाखवत असतो आपण, त्यातूनच आपल्याला वेगवेगळे वाक्य तयार करता येतात. पण वाक्यांचे सुद्धा असे दोन प्रकार आहेत ज्याच्यामध्ये क्रिया असते आणि क्रिया नसते. तर जसे पहिले एक्झाम्पल बघा, I was unhappy, she is a doctor, okay, they have brilliant students. या वाक्यात तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला कुठेच क्रिया दिसणार नाही, कुठेही ॲक्शन नाही आहे, काम नाही आहे कुठलं पण. जसं की रीड आहे, राईट आहे, प्ले आहे, वर्क आहे, है ना, डू आहे, रन, हे सर्व वर्ब आहे. सो हे वर्ब कुठेच तुम्हाला दिसत नाहीत, मेन वर्ब तुम्हाला कुठेच दिसत नाही. हेल्पिंग आहेत पण मेन वर्ब नाहीत, म्हणजे तिथे ॲक्शन नाही आहे. हे सुद्धा ॲज अ मेन वर्ब इथे काम करतात, परंतु हे ॲक्शन नाही दाखवत. सो ॲक्शन न दाखवणारे हे वाक्य आहेत. सो अशा प्रकारचे ॲक्शन न दाखवणारे वाक्यांची प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर ॲक्शन असणारे वाक्य जसं की I work hard, यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर वर्क हे ऍक्शन दाखवतं. यामध्ये पाहिलं तर I shall have tense वेगळा आहे, पण रिटन हा तुम्हाला ऍक्शन दाखवतो. Lata sings very sweetly, sings हा शब्द ऍक्शन दाखवतो. We can help each other, help, help हा ऍक्शन वर्ड आहे. म्हणजे ह्या वाक्यांमध्ये प्रत्येक वाक्यात तुम्हाला एक ऍक्शन दिसेल, एक काहीतरी काम दिसेल. सो अशा पद्धतीनं ह्या दोन्ही प्रकारचे वाक्य जे आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं जर तुम्ही शिकलात तर तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल. आणि अशा कॅटेगरी करा म्हणजे तुम्हाला सेंटेन्स कन्स्ट्रक्शन सोपं पण जाईल. आणि सेंटेन्स कन्स्ट्रक्शन कसं करायचं, छोटी छोटी वाक्यापासून मोठी मोठी वाक्य कशी बनवायची, सो अशी साधी वाक्य ज्याच्यामध्ये ॲक्शन नाही आणि ॲक्शन आहेत असे दोन्ही प्रकारचे वाक्य आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही ते जरूर पाहू शकता. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट जादुई रूल आहे आपला, तो म्हणजे क्वेश्चनचं स्ट्रक्चर. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना क्वेश्चन बनवत असताना त्याचं स्ट्रक्चरच माहिती नसतं, त्यामुळे ते जशा प्रकारे आपण हे सेंटेन्सेस बनवतो त्याच पद्धतीनं ते क्वेश्चन पण बनवतात आणि शेवटी फक्त क्वेश्चन मार्क देतात. परंतु असा क्वेश्चन नसतो, तर क्वेश्चनचा एक विशिष्ट असं स्ट्रक्चर असतं. तर ते स्ट्रक्चर पाहूया. जसं की बघा, अशा प्रकारे क्वेश्चन हे तुम्हाला जसे मी पहिले चार वाक्य दाखवलेले आहेत, तर या चारही वाक्यामध्ये तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपातलं हेल्पिंग वर्ब हे मेन वर्ब सारखं आलेलं आहे ते दिसेल तुम्हाला. जसं की आर आहे इथे, त्यानंतर इथे कॅन आहे. ओके, सो ह्या दोन वाक्यांमध्ये तुम्ही जर पाहिलं तर आर हे टू बीचं रूप दिसेल तुम्हाला, त्यानंतर कॅन हे मोडल ऑक्झिलरी आलेलं दिसेल. सो इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची, पहिल्या वाक्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारची ॲक्शन नाही दिसणार, टू बीचं वर्ब आलेलं आहे. सो टू बीचे वर्ब किंवा मोडल्स जेव्हा आलेले असतात वाक्यात त्यावेळेस त्याचा प्रश्न कसा बनवायचा, आणि हा प्रश्न जर समजला तर त्यानंतर तुम्हाला WH चा क्वेश्चन अगदी सहज समजणारा आहे. जसं की बघा, you are a student असं एक वाक्य आहे आणि याचा मला क्वेश्चन बनवायचा आहे. तर सिम्पली काय करायचं असतं, सब्जेक्ट आणि वर्ब हे तुम्हाला याच्यात प्लेसेस चेंज करायचे आहेत, है ना. दोन मुलं हटवादी असतील तर आपण त्यांची जागा बदलतो. सो तशा पद्धतीचं आहे. आणि त्यातल्या त्यात कसं आहे, सब्जेक्टला दुसऱ्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि वर्बच्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि वर्बला सब्जेक्टच्या ठिकाणी घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेत म्हणलं तर पहिला आणि दुसरा शब्द, पहिल्याला दुसऱ्या ठिकाणी बसवा, दुसऱ्याला पहिल्या ठिकाणी बसवा. अशा प्रकारे फक्त प्लेसेस बदलायचे आहेत, तुमचा क्वेश्चन तयार होतो. जसं की you are a student. आता यालाच तुम्ही जर क्वेश्चन मार्क दिलात तर हा काही क्वेश्चन बनेल का? नाही बनणार आहे. त्यामुळे तुम्हाला याचा क्वेश्चन करताना आर आधी घ्यावा लागेल, हा यू नंतर घ्यावा लागेल. Are you a student?
Are you a student हा होईल क्वेश्चन. सो केव्हा पण टू बीचे वर्ब असतील किंवा वाक्यामध्ये मोडल्स असतील तर याच पद्धतीनं तुम्ही क्वेश्चन बनवू शकता. हे असतात येस नो टाईपचे क्वेश्चन. सो याच पद्धतीनं खूप सोपी पद्धत आहे आणि ही जर एकदा लक्षात आली तर WH ची रचना पण कधीच चुकणार नाही, WH चं कन्स्ट्रक्शन पण सहज जमेल. कसं ते पहा. आणखी एक एक्झाम्पल मॉडेलचं बघूया. इथे बघा, आता सिम्पली काय केलेलं दिसेल तुम्हाला, can पहा सुरुवातीला घेतलेला आहे आणि सी हा सुरुवातीचा शब्द नंतर घेतलेला आहे. फक्त सब्जेक्ट आणि वर्बची जागा बदलायची आहे, बाकी काहीच करायचं नाही. आणि शेवटी मात्र क्वेश्चन मार्क द्यावा लागतो, म्हणजे तुमचा क्वेश्चन तयार होईल. नेक्स्ट असणार आहे WH चा क्वेश्चन. कसा करायचा आहे मग WH चा क्वेश्चन? तर पहा तुम्ही सिम्पली इथं जर तुम्ही पाहिलं, मी जर हे WH चे वर्ड काढले तर तुम्हाला लक्षात येईल. पहा हीच रचना आहे, आर you a student, म्हणजे आर आहे, त्यानंतर सब्जेक्ट आहे आणि त्यानंतर इथं स्टुडंट आहे, इथे गोइंग हा मेन वर्ब आहे. म्हणजे रचना हीच आहे, हेल्पिंग वर्ब त्यानंतर सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब त्यानंतर सब्जेक्ट, म्हणजे ही रचना हीच आहे. इथे पण पहा तुम्हाला can helping verb आहे आणि सी हा सब्जेक्ट घेतलेला आहे. ओके, सो अशा पद्धतीनं जर WH चा तुम्हाला कुठलाही क्वेश्चन बनवायचा असेल तर तुमच्या लक्षात येईल की सिम्पली अगोदर WH चा वर्ड ठेवा आणि त्याच्यानंतर तुमची ही जी वाक्याची वर्बलची जी रचना आहे ती ठेवली तरी तुमचा क्वेश्चन तयार होतो. बघा, वेअर आर you going, ठीक आहे, तसं when can we meet, simple असंही लक्षात ठेवू शकता किंवा या पद्धतीनं लक्षात ठेवा की कुठलाही WH चा वर्ड असेल त्याच्यानंतर आपल्याला हेल्पिंग वर्ब घ्यावा लागतो. हा मात्र थोडा डिटेल भाग जातो, इथे तेवढा एक्सप्लेन नाही करणार आहे. तुम्हाला जर WH च्या क्वेश्चनचं डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर तोही आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. WH चे क्वेश्चन कसे बनवावे, स्पेशली 8वी 9वी 10वीसाठी हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे, कारण WH चा क्वेश्चन हा अनसीन पॅसेजमध्ये दरवर्षी येत असतो, त्यामुळे तो व्हिडिओ जरूर पहा. आणि मग कशा पद्धतीने दुसरं एक मी तुम्हाला पद्धत सांगत होते की WH चा वर्ड, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब, त्यानंतर सब्जेक्ट आणि त्यानंतर मेन वर्ब, अशी ही आपली स्ट्रक्चर असतं. म्हणजे कसं बघा, तर सुरुवातीला WH चा वर्ड लिहायचा, त्यानंतर हेल्पिंग वर्ब लिहायचे, त्यानंतर सब्जेक्ट लिहायचा आहे आणि त्यानंतर मेन वर्ब लिहायचा आहे. ठीक आहे, ही असते आपली WH वर्डची स्ट्रक्चर. तर या पद्धतीनंच स्ट्रक्चर तुम्ही फॉलो करा, म्हणजे कधीच प्रश्न चुकणार नाही. 90% विद्यार्थ्यांना प्रश्न बनवता येत नाही, सो प्लीज या पॉइंटवर जास्त कॉन्सन्ट्रेट करा. नेक्स्ट रूल आहे आपला जो जादुई रूल्स आहेत, आहेत की नाही जादुई रूल्स? आणि खरं सांगते, हे खरंच जादुई रूल्स आहेत. हे जर तुम्ही आत्मसात करून घेतलेत तर तुमचं इंग्रजी निश्चित पक्क होईल आणि त्यामुळे खरंच खरंच तुमचं आयुष्य बदलणार आहे, because these are magical rules.
Right past form. Next आपला रूल आहे, योग्य तो पास्ट फॉर्म घ्या. पास्ट फॉर्म घेत असताना विद्यार्थी बऱ्याच वेळेस खूप कन्फ्यूज होतात, कोणता पास्ट फॉर्म घ्यायचा आहे हेच समजत नाही. तर त्यासाठी बघा, वर्बचे दोन मुख्य प्रकार असतात, रेग्युलर वर्ब आणि इरेग्युलर वर्ब. 90% वर्ब हे रेग्युलर असतात स्टुडंट, त्यामुळे don't वरी. यावर पण वर्बचा स्पेशल व्हिडिओ आहे, त्यात रेग्युलर वर्ब, इरेग्युलर वर्ब याचे तीन फॉर्म कसे होतात ते सर्व मी सांगितलेलं आहे. तरी पण इथे आणखी एक वेळेस सांगते, रेग्युलर वर्ब जे आहेत ते बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. याचा सेकंड आणि थर्ड फॉर्म हा सिम्पली ईडी लागून होतो. ओके, ईडी लागून कसा, जसं की बघा हे सगळेच ईडी लागून होतात. शेवटी जर ई आलेला असेल तर फक्त डी लागतं. जसं की वॉक आहे वॉक, ईडी लावा ह्याला वॉक, प्ले ईडी लावा प्लेड, डान्स शेवटी ई आहे त्यामुळे फक्त डी लावायचा डान्स्ड. सो या पद्धतीने याचा सेकंड फॉर्म होतो, म्हणजे त्याचा पास्ट फॉर्म होतो. सो बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पास्ट फॉर्म हे अवघड जातात, विशेष ते कोणते अवघड जातात, इरेग्युलर वर्बचे. कारण हे असे काही इरेग्युलर वर्ब्स आहेत बघा, गोचं वेंट करावं लागतं, ते पार्टच असावं लागतं. जसं की मेकचं मेड असेल, सीचं सॉ असेल, रनचं रन रॅन रन असेल, कम केम कम असेल, अशा प्रकारचे सिंग सँग संग असेल. So many verbs, irregular verbs are there. आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स आहेत की हे तीन फॉर्म कसे लक्षात ठेवायचे, कसे पाठ करायचे. तर वर्बचे तीन फॉर्म आणि ते कसे पाठ करायचे याच्या ट्रिक्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सेंड केलेल्या आहेत, तो जरूर पहा. म्हणजे तुम्हाला योग्य वर्बचे तीन फॉर्म, आणि पहा फक्त 10% आहेत, फक्त 10%, पण हे 10%च खूप जास्त सतवतात. आणि त्यातल्या त्यात विशेष करून काही कॉमन जर वर्ब तुम्ही पाठ केले, मी शॉर्टमध्ये नक्की देईल तुम्हाला जे कॉमन वर्ब आहे, जे नेहमी नेहमी वापरण्यात येतात ते इरेग्युलर वर्ब्स मी तुम्हाला नक्की शॉर्टमध्ये देईल, जेणेकरून ते जरी तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला भरपूर इंग्रजी तुमचं पक्क होईल. सो योग्य पास्ट फॉर्म वापरा. त्यानंतर नेक्स्ट आणि मोस्ट इम्पॉर्टंट रूल आहे स्टुडंट, जरी मी तो सातवा दिलेला असेल तरी पण हाच सगळ्यात महत्त्वाचा रूल आहे. पण हे सगळं आल्याशिवाय ह्याचाही उपयोग नाही, त्यामुळे ते आधी घेतलेले आहेत. सो हा रूल महत्त्वाचा आहे की योग्य तो Tense वापरता आला पाहिजे, त्यासाठी टेन्सचा संपूर्ण अभ्यास असणं गरजेचं आहे. सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट Tense कोणते? बऱ्याच जणांना 12 टेन्सचा अभ्यास करणं अवघड वाटतं. सो 12 पैकी कोणत्या टेन्सचा अभ्यास केला म्हणजे ओके होईल, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे, घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ जरूर पहा, ज्यामध्ये 12 Tense करायची गरज नाही. सो मोस्ट इम्पॉर्टंट Tense कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत आपण बघूया की आपल्याला टेन्समध्ये मेनली आपण सिम्पल प्रेझेंट, सिम्पल पास्ट आणि सिम्पल फ्युचर ॲटलिस्ट हे तीन जे तीन जे टेन्सचे प्रकार आहेत ते मुळात पहिले आत्मसात करा. अर्थात बाकीचे लागणार नाहीत असं नाही, परंतु हे तीन अगोदर बेसिकली जर समजून घेतलात तर बाकीचं समजायला सोपं जातं. त्यासाठी हे तीन बेसिक टेन्सचे रूल्स पहा आणि याच्यावरचे पण व्हिडिओज आहेत ज्यामध्ये मी खूप छान अशा ट्रिक सांगितलेल्या आहेत. इंग्रजीतील चमत्कार नावाचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता किंवा तुमचं खूप वेगवेगळ्या प्रकारचे I you we दे अशा प्रकारचे हिज नावाचे ट्रिक, हे सगळे रूल्स आहेत की त्यामुळे तुम्हाला मराठीपेक्षा इंग्रजी सोपा होईल असाही एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये पण हे रूल्स सांगितलेले आहेत. सो खूप सिंपल आणि सोप्या भाषेत ते रूल्स आहेत. बघा कशा पद्धतीनं, जसं की बघा सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये ही शी it subject असेल तर वर्बला एस किंवा ES form लावावा लागत असतो. तसंच बघा आता इथे राम आणि मंजू हे दोन व्यक्ती आहेत, एकापेक्षा जास्त जण आहेत, त्यामुळे आता मात्र इथे वॉचेस लिहित नसतात तर इथे वॉच लिहावं लागतं. I you we दे हा एक जो रूल सांगितलेला आहे मी, I you we they, I you we they, I you we they नावाचा हा रूल आहे. हा रूल असेल म्हणजेच हे शब्द असतील तर त्यापुढे आपल्याला वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरायचा असतो, फिफ्थ फॉर्म आपण वापरत नसतो. सिंपल पास्टमध्ये नेहमीच पास्ट फॉर्म घ्यावा लागतो, म्हणजे वर्बचा सेकंड फॉर्म वापरा. रेग्युलर असेल तर ईडी लागेल, इरेग्युलर असेल तर या पद्धतीचं फॉर्म तुम्हाला पाठ करावे लागतील. सिंपल फ्युचरमध्ये आपल्याला अगोदर शाल किंवा विल वापरावं लागतं, त्याच्यानंतर मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म येतो. लक्षात ठेवा, नेहमी नेहमी विल किंवा शालच्या पुढं वर्बचा फर्स्ट फॉर्म येत असतो, त्यामुळे हे लक्षात ठेवायचे. विलच्या नंतर मीट, विलच्या नंतर कॉल, हे आहेत वर्बचे first form. So next video माझा जरूर पहा, ज्याच्यामध्ये मी इम्पॉर्टंट Tense सांगणार आहे. 12 Tense करायची गरज नाही. त्यानंतर नेक्स्ट रूल पाहूया, नेव्हर राईट लाईक दिस. हा पण अतिशय महत्त्वाचा रूल आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मिस्टेक्स होतात, कारण त्यांना इंग्रजी Tense 12 पाठ असतात, पण तरी पण मिस्टेक होतात. अशा प्रकारचे वाक्य कधीच लिहू नका. तर कसे लिहितात पहा विद्यार्थी जनरली, किंवा तुम्हाला पण मी लिहितो, तो मी लिहितो म्हणलं की मग मी लिहित आहे असंच वाटतं तुम्हाला, मग तुम्ही लिहिता I am right. तसंच शी is increase किंवा they are pass, ते पास आहेत, they are pass, ते पास आहेत, आहेत म्हणलं की आर, they are pass असं लिहिलं जातं आहे ना. सो या पद्धतीचे वाक्य कधीच येत नाही. These are totally wrong sentences. का? कारण कधीच हेल्पिंग वर्ब ॲम is R आणि त्याच्या पुढे मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म हे कुठल्याही स्ट्रक्चरमध्ये येत नाही, पण विद्यार्थी अशा चुका करतात. सो या पद्धतीचं हे वाक्य पाहिजे, हे लक्षात ठेवा की ह्या मेन वर्बच्या पुढे, सॉरी हेल्पिंग वर्बच्या पुढे कधीच मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म येत नाही. बघा हा फर्स्ट आहे, हा फर्स्ट आहे, हा फर्स्ट आहे. सो कधीच असं नसतं. मग तुम्ही हे वाक्य कसं लिहायला पाहिजे? सो I right असं वाक्य पाहिजे हे. She increases या पद्धतीनं आलं पाहिजे, म्हणजे इथे एस किंवा ES rule लावावा लागेल, कारण सिंपल प्रेझेंटचं वाक्य होईल दे पास, दे पास, किंवा भूतकाळातलं असलं वाक्य तर दे पास्ट येईल. ओके, सो या पद्धतीनं हे वाक्य करेक्ट आहे, परंतु इकडचे हे जे वाक्य आहे this is wrong, this is wrong, this is wrong. So या पद्धतीनं अजिबात कधीच लिहू नका. सो स्टुडंट, मी प्रयत्न करते आहे की तुमचं इंग्रजी कशा पद्धतीनं पक्क होणार आहे त्यासाठीचे काही महत्त्वाचे हे रूल्स होते. घासून घासून तयार करा हे सर्व रूल, ज्याच्यामुळे तुमचं खरंच आयुष्य बदलून जाईल. जर तुम्ही इंग्रजी छान केलं तर तुमचा पाया पक्का होईल आणि आयुष्यात तुम्ही निश्चितच छानपैकी भरारी घेऊ शकाल. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढे बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. Thank you so much for watching. Thank you.